सत्यमेव जयते, सत्यं शिवं सुन्दरम्.
Fresh news, fresh news, voice of common man.
Voice of common man.
Don't underestimate the power of a common man. Pravin Kane, Pravin Kane, believe in yourself, believe in yourself.
Don't underestimate the power of a common man.
भारत-पाकिस्तान तणावामुळे IPL 2025 अनिश्चित काळासाठी स्थगित. भारत आणि पाकिस्तान दरम्यान वाढलेल्या लष्करी तणावामुळे इंडियन प्रीमियर लीग IPL 2025 स्पर्धा अनिश्चित काळासाठी स्थगित करण्यात आली आहे. BCCL, भारतीय क्रिकेट नियामक मंडळ आणि IPL प्रशासनाने देशातील सुरक्षेच्या पार्श्वभूमीवर हा निर्णय घेतला आहे. 22 एप्रिल रोजी जम्मू काश्मीरमधील पहलगाम येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्यानंतर भारताने पाकिस्तानातील दहशतवादी तळांवर ऑपरेशन सिंदूर अंतर्गत क्षेपणास्त्र हल्ले केले. पाकिस्तानने प्रत्युत्तर दिल्याचा दावा केला. या घटनांमुळे दोन्ही देशांमध्ये युद्धसदृश परिस्थिती निर्माण झाली आहे. धर्मशाळा सामना अर्धवट. 8 मे रोजी धर्मशाळा येथे पंजाब किंग्ज आणि दिल्ली कॅपिटल्स यांच्यातील सामना वीजपुरवठा खंडित झाल्यामुळे अर्धवट सोडावा लागला. प्रेक्षकांमध्ये घबराट पसरली. सुरक्षा कारणास्तव पंजाब किंग्ज आणि मुंबई इंडियन्स यांच्यातील सामना धर्मशाळाऐवजी अहमदाबादला हलवण्यात आला. धर्मशाळा आणि चंदीगड विमानतळ नागरी उड्डाणासाठी बंद ठेवण्यात आले. 9 मे रोजी लखनौ सुपर जायंट्स आणि रॉयल चॅलेंजर्स बेंगलोर यांच्यातील सामना रद्द करण्यात आला. BCCIने स्पष्ट केलं आहे की या देशातील सुरक्षा स्थिती स्थिर झाल्यावर IPL पुन्हा सुरू करण्याचा विचार केला जाईल. IPL 2025चा अंतिम सामना 25 मे रोजी कोलकाता येथे नियोजित होता, पण सध्याच्या घडामोडी पाहताना त्याची शक्यता धूसर आहे. हा निर्णय खेळाडू, प्रेक्षक, कर्मचाऱ्यांच्या सुरक्षेच्या दृष्टिकोनातून अत्यावश्यक असल्याचं BCCIने म्हटलेलं आहे.